कैलासवासी माजी खासदार लक्ष्मणराव तात्या पाटील यांच्या जयंतीनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान जननायक केसरी एक नंबरला या मैदानामध्ये कुस्ती होणार आहे. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, काका पवार तालीम पुणे विरुद्ध पैलवान सोनू कुमार पंजाब, तसेच पैलवान सुदेश ठाकूर मध्य प्रदेश केसरी विरुद्ध पैलवान भगवत निरगुंडे, पैलवान प्रमोद सोळ विरुद्ध पैलवान गणेश चव्हाण. यासह या मैदानामध्ये अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता, स्थळ वाई नवीन तहसीलदार कार्यालय समोर, वाई, जिल्हा सातारा. आपले नम्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका वाई पैलवान विक्रांत भैया डोंगरे मित्र समूह तरी हजारोच्या संख्येने या मैदानासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.